संत पीटर चर्च कोळीवाडा वसई ह्यांच्या पुढाकाराने कोळी युवा शक्ती संस्था, प्रेमांजली गायन मंडळ व कोळी समाज जीवन सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि विजयी रक्तपेढी पापडी वसई यांच्या सहकार्याने गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे उपवासकालीन रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी 8:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात संत पीटर चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर फ्रान्सिस डाबरे तसेच सहाय्यक धर्मगुरू reverend father Solomon, father robin व फादर लुईस ह्यांच्या प्रार्थनेने व आशीर्वादाने झाली. ह्या शिबिराचे प्रास्ताविक व स्वागत प्रेमांजली गायन मंडळाचे संस्थापक व अध्यक्ष सतीश गमजा ह्यांनी केले. नेहमीप्रमाणे रक्तदात्यांसाठी वसई जनता बँकेचे व्हाईस चेअरमॅन श्री विवेक कान्हे साहेब तसेच नालासोपारा येथील गालाभाई यांनी भेटवस्तू दिल्या. या शिबिरात जवळजवळ 50च्या वर रक्तदान करण्यासाठी आलेले मेडिकलमध्ये काही प्रॉब्लेम्स आल्याने त्यांना आलेल्या पावलांनी परत जावे लागले. या शिबिरात जवळजवळ एकूण 324 जणांनी भाग घेतला होता. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अनेकांनी जसे पॅन्टीन सजन, इम्रान गणी शेख, स्टॅनी मनभाट, संजय कर्तन, विजय केलीखाद्या, वसई मच्छीमार सोसायटीचे चेअरमॅन नाझरेत गोडबोले, व्हाईस चेअरमॅन अभय घट्या, संचालक जॉन्सन भयाजी, विन्सन पोलादी, पास्कू मनभाट तसेच आग्नेल तुलो, डेव्हिड पाबुंजा, सावरोक मनभाट स्वेच्छेने आर्थिक मदत देऊन सहकार्य केले. शिबिराची वेळ संपल्यावर कोळी युवा शक्तीचे अध्यक्ष श्री मिल्टन सौदिया ह्यांनी आलेल्या सर्व विजयी रक्तपेढीच्या स्टाफचे, रक्तदात्यांचे, जागा उपलब्ध करून देणारे फादर्स व ज्यांनी ज्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानून शिबिराची सांगता करण्यात आली.